या गावच्या असो, सर्वांच्या हस्ते करणार आहोत. तरी लवकरात लवकर आपण स्टेजवरती यायचं आहे. वया देशील ना? विकास, नाव वाचलं हो, सांगतो मी. वरती या. हो या. हो
विजय महाडिक,
ए मुलांनो जरा खाली बसा तिकडे.
यश दिनेश जाधव, अथर्व दिनेश जाधव. ज्या ज्या मुलांची नावं इथे उच्चारली जात आहे त्यांनी मंचावर येण्याची कृपा करावी, कारण
लिहायचं का वहीत लिहायचं?
त्यांनी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस जी चांगली कामगिरी केलेली आहे त्यासाठी एक प्रतिसाद म्हणून आपल्या भावकीकडून याचे तथा भावकी तथा महिला मंडळ यांच्याकडून बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होत आहे.
सगळ्यांनी मुलांचा सत्कार तर टाळ्या वाजवायच्या आहेत.
आयुष धीरेश जाधव, शंतनू धीरेश जाधव, आदित्य अमोल जाधव, ऋषभ निलेश जाधव, रियांश मंगेश जाधव, निधी उमेश जाधव, वैष्णवी उमेश जाधव, नील मनोज जाधव, नील मनोज जाधव, स्निग्धा यशवंत गमरे, स्निग्धा यशवंत गमरे, सानिका सुनील महाडिक, रेहान मनोज जाधव, आरोही नितेश महाडिक, समृद्धी सुधाकर मोहिते, ऋषी राजेश महाडिक, सम्यक सुधाकर मोहिते, अवनी विनोद विनोद जाधव, अवनी विनोद जाधव, हर्षद अतुल महाडिक,
वहिनी या पुढे पुढे वाटायला वहिनी यांना जागा द्या
नैतिक अतुल महाडिक, निकेत अभिजित जाधव, सिद्धांत सचिन महाडिक, आरव रवींद्र मोहिते,
सर्वांनी टाळ्या वाजवून मुलांचा प्रोत्साहन द्यायचं आहे. आणि अजून कोण महिला आले असतील त्यांनी स्टेजकडे यायचं आहे. ते सगळ्या महिलांकडून आम्ही सत्कार करणार आहोत. तरी ज्या महिला आता आल्या असतील त्यांनी स्टेजच्या इकडे यायचं आहे. त्या येईपर्यंत थांबा ना.
प्रियांश रवींद्र मोहिते,
ए ते नाही,
पवन विशाल महाडिक,
ए बाबू आतमध्ये वयात वयात हे दोघं जा, दोघं
आर्यन प्रशांत महाडिक, पवन विशाल महाडिक, रोहित राजेश महाडिक, शनाया सुधाकर महाडिक, अर्णव आवेश महाडिक, स्वराली आवेश महाडिक,
जर टाळ्या वाजवा मुलांसाठी. आज आपल्या पालगड गावाचं भवितव्य हीच मुलं आहेत, त्याच्यामुळे कुठे कंजूसी करू नका. आताच आपण चांगलं जेवण केलेलं आहे, कुर्मा कुर्मा पुरी.
दीप्ती शरद मर्चंडे, दीप्ती शरद मर्चंडे, रिषा राजेश महाडिक,
अजून कोण महिला असतील त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. आज आजची सत्कार सोहळा महिलांसाठी प्रेरित आहे. रमाई महिला मंडळाच्या आणि
आरुष रोहिदास मोहिते,
हे ये लवकर चाचा वाढाले.
ऋषिका योगेश महाडिक, रोहित सनील जाधव,
अजून कोण?
राजवी सचिन बनया,
आता आता
मैत्री संदेश महाडिक, स्वरा अक्षय महाडिक. जर कोणी राहिलं असेल, नावाचं उच्चारण केलं गेलं आहे परंतु बक्षीस मिळालं नाही, अशा मुलांनी मंचाकडे यायचं आहे. बोधी विजय महाडिक. तदनंतर दहावीमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये जे मुलांनी अच्छे चांगले गुण घेऊन जे पास झाले आहेत त्यांची नावं घेतली जाणार आहेत, त्यांनी मंचाकडे यायचे.
टाळ्या टाळ्या.
सुमेध विश्वास जाधव,
स्वामीदास तुम्ही वाडी
सानिका सुनील महाडिक, सानिका सुनील महाडिक. पहिले ते नववी पर्यंत अजून कोणी मुलं राहिले असतील तर त्यांनी मंचाकडे संपर्क साधायचा आहे.
ठेवायला
पहिली ते नववी जर कोणाची नावं राहिले असतील तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधायचा आहे. पहिले ते नववी.
नाव नाव सांग, नाव सांग.
तदनंतर अर्जुन सचिन जाधव दहावी पास.
आर्यन प्रशांत महाडिक. आलाय का? अर्जुन सचिन जाधव दहावी पास.
अर्जुन सचिन जाधव मंचावर यायचं आहे. अर्जुन सचिन जाधव. तनिष्का समीर जाधव दहावी पास. तनिष्का समीर जाधव. रेहा उमेश जाधव सत्तर टक्के गुण मिळाले त्या मुलीला, म्हणून टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. सचित निलेश जाधव, सचित निलेश जाधव सिक्स्टी सेवन पर्सेंट मिळाले आहेत. त्रिशा प्रवीण बनैया
त्रिशा प्रवीण बनाया यांनी आप आपल्या गावामध्ये अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे.
नाईन्टी वन पर्सेंट.
मला असं वाटतं की त्रिशाला आपल्या संपूर्ण गावामध्ये एक्क्याण्णव टक्के पहिल्यांदाच मिळालेले असतील, तर सर्वांनी तिचे जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
त्रिशाचं जोरदार अभिनंदन पालगड ग्रामस्थ मंडळ आणि मुंबई मंडळाकडून की आपल्या गावामध्ये इतकी चांगली हुशार मुलगी आहे आणि पालगड गावाचं असंच तू नाव रोशन कर अशा तुला मी शुभेच्छा देतो.
जर कुणाची नावं राहिली असतील दहावीच्या पुढील तर त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे.
जी मुलं आता आली असतील त्यांनी पुढे स्टेज जवळ यायचं आहे.
मानसी विश्वास जाधव, रश्मी विश्वास जाधव, तन्मय अरुण महाडिक, तन्मय अरुण महाडिक,
तन्मय हा आंतरराष्ट्रीय कॅरम स्पर्धा खेळून आलेला आपल्या गावचा एक हुशार असा विद्यार्थी आहे. तरी तन्मयसाठी जोरदार टाळ्या आणि त्याच्या क्रीडा भविष्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या आणि आपण शुभेच्छा देऊया पालगड मंडळाकडून.
याशिका समीर जाधव, याशिका समीर जाधव, दीप्ती शरद मर्चंडे, दीप्ती शरद मर्चंडे, मिताली अरुण महाडिक, मिताली अरुण महाडिक,
मिताली सुद्धा आंतरराष्ट्रीय कॅरम चॅम्पियन आहे. तर या मितालीसाठी सुद्धा आपण जोरदार टाळ्या वाजवाव्यात. ती सुद्धा कॅरम मध्ये खूप अतिशय चॅम्पियन मुलगी आहे आपल्या पालगडची. तरी मितालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
शुभम अनिल महाडिक, शुभम अनिल महाडिक,
शुभम अनिल महाडिक कुठे असतील?
रश्मी विश्वास जाधव, रश्मी विश्वास जाधव,
जोरदार टाळ्या. आपल्या शाख मुंबई शाखेच्या अध्यक्षांची मुलगी आहे आणि अतिशय चांगलं शिक्षण घेत आहे मुंबईत. तर रश्मीसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
मयूर भीमराव महाडिक, साहिल सुनील महाडिक,
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
साहिल सुनील महाडिक. जर कोणाची नावं राहिली असेल दोन मिनिटांमध्ये हा कार्यक्रम संपवायचा आहे, कारण
आणि शुभम अनिल महाडिक आता हे आले आहेत.
सर्वांना आकर्षण असलेला आपला कवालीचा जंगी सामना आता थोड्याच वेळात चालू होतोय.
दोन्ही कलाकारांना आम्ही इथे कलामंचावरती आमंत्रण करत आहोत.
पंकज पवार
ते लवकरात लवकर कलामंचाचा ताबा घ्यायचा आहे.
आणि तेजस्विनी कांबळे गायन पार्टी.
पंकज पवार गायन पार्टी यांनी त्वरित स्टेजचा ताबा घ्यायचा आहे. साक्षी महाडिक,
प्रणय पंडित जाधव कुठे असेल मंचावर यायचं. प्रणित प्रणय पंडित जाधव बारावी पास.
साक्षी सुदर्शन महाडिक बी एम एस झालेले आहेत. त्यांनी त्वरित स्टेजवरती येऊन आपलं पारितोषिक घ्यायचं आहे.
Prashik Pramod Mahadik,
Akash Pratap Akash Pratap Jadhav agriculture झालेले आहेत.
Prashik Pramod Mahadik graduation.
प्रसिद्ध प्रमोद महाडिक.
Pratik Pramod Mahadik,
Hello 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 hello
Snehal Pramod Mahadik, Vipul Vinod Mahadik, Prashik Pramod Mahadik, तदनंतर प्रतीक प्रमोद महाडिक आणि स्नेहल प्रमोद महाडिक.
hello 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 hello
Sanchi Vinod Mahadik,
hello
Sakshi Sudarshan Mahadik,
hello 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 hello.
पंकज पवार आणि गायन पार्टी यांनी मंचाकडे यायचं आहे.
Hello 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 hello.
आता जी मुलं राहील
Hello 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 hello.
मंथन प्रकाश जाधव आणि आकाश प्रकाश जाधव, सुजय प्रकाश जाधव चौदावी पास. शोकांतिका आहे, ज्या वेळेला आम्ही लोकांनी ही लिस्ट काढ मागवली होती मुंबई भावकी, तर नंतर जी मुलं शैक्षणिक वार्षिक वर्षामध्ये शिकत होती त्यांच्याकडे आम्ही नावांची यादी मागवली होती, परंतु ती सुपूर्द न झाल्यामुळे ही गडबड आहे. कारण जर यादी प्रॉपर दिली असती तर हा बक्षीस वितरण सोहळा वेळेत आणि गडबड गोंधळ न होता पार पडला असता. तर नेक्स्ट इयरला याची सर्वांनी जाणीव ठेवायची आहे, कारण ज्या ज्या वेळेला तुम्हाला एखादी जेव्हा सूचना दिली जाते त्याच्या वेळेवर जर पालन केलं तर आपला जो नियोजित कार्यक्रम अजून दर्शनीय होऊ शकतो. आणि आता आपला हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे असे जाहीर करतो.
सर्व मंचावर आलेल्या सर्व महिलांचे आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांनी इथे येऊन बक्षीस समारंभ दिलाय. सुजल यशवंत गमरे.